श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या रविवारी सोळा फेब्रुवारीला आलेली आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीचं विशेष महत्त्व आहे. संकष्टीला प्रथम पूजनीय आणि प्रथम वंदनीय गणपती बाप्पांची पूजा मनोभावे केली जाते. संकष्टी चतुर्थीला उपवास करून योग्य पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्या कुटुंबातील त्रास दुःख दूर होतात. गणपती बाप्पा ही सुखकर्ता आणि दुःखहर्ता देवता आहे. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केल्याने आपले सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करत असतात आणि आपल्याला सुख प्रदान करत असतात. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर हीच माघ महिन्यातील द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी उद्या रविवारी असणार आहे. आणि या माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला सर्वार्थसिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग हे जुळून आलेले आहेत आणि यामुळेच ही संकष्टी चतुर्थी विशेष अर्थाने खास अशी झालेली आहे. ही संकष्टी चतुर्थीची तिथी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी सतरा फेब्रुवारीला रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच उदया तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत हे उद्याच रविवारी सोळा फेब्रुवारीला आपल्याला करायचं आहे आणि उद्याच गणपती बाप्पांची पूजा सेवा आराधना आपल्याला करायची आहे. आपल्या आयुष्यातील दुःख संकट क्लेश त्रास हे निघून जावेत यासाठी आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या घरावर राहावा यासाठी आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतो. जो भक्त अगदी मनोभावे संकष्टी चतुर्थीचं व्रत करतो आणि या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा सेवा करतो तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतात. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करण्यासोबतच आपल्याला काही विशेष खास महत्त्वाचे उपायसुद्धा करायचे असतात की जेणेकरून आपल्याला गणपती बाप्पांची विशेष कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतील आणि आपल्या जीवनातील समस्या दूर होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत महत्त्वाचा अकरा अखंड तांदळांचा उपाय सांगणार आहे की जो उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला करायचा आहे. तर उद्या हा उपाय आपल्याला केव्हा, कसा आणि कोणी करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. जरी तुम्ही उद्या संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. गणपती बाप्पांच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या जीवनातल्या सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या जीवनातलं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. आणि उद्या रविवारी हा अकरा तांदळांचा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये करू शकता. तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि अकरा तांदळांचा हा उपाय इच्छापूर्ती उपाय आहे.
तुम्ही खूप दिवसांपासून खूप प्रयत्न, कष्ट, मेहनत घेऊन सुद्धा जर तुमची कोणतीही इच्छाही पूर्ण होत नसेल, हातामध्ये घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला हवं तसं यश मिळत नसेल किंवा मग तुमच्या मुलांची हवी तशी प्रगती होत नसेल, तुम्हाला नेहमी आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा हवी तशी नोकरी तुम्हाला मिळत नसेल आणि तुमच्यावर कर्ज झालेलं आहे आणि त्या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग हा जर तुम्हाला दिसत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी, तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला अकरा तांदळांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला अकरा तांदळांचा हा अतिशय प्रभावी उपाय करेल तर त्या व्यक्तीची कुठलीही कठीणातली कठीण इच्छाही चोवीस तासातच नक्की पूर्ण होईल. तर उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचा आहे आणि आपली स्नान करून घ्यायचे आहे. स्नान करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा गोमूत्र हे टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची सर्वात आधी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर गणपती अथर्व शीर्ष म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही हा अभिषेक पंचामृताने, दुधाने किंवा शुद्ध पाण्याने केला तरीसुद्धा चालेल. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण ही मूर्ती ठेवलेली होती तिथे ती पुन्हा आपल्याला ठेवायची आहे आणि विधिवत पंचोपचार पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं आवडतं लाल फूल, लाल जास्वंदाचा फूल आणि एकवीस दुर्वांची जोडी ही गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायची आहे. आणि तसंच गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा अखंड तांदूळ हे घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना ते कुठेही तुटलेले, खंडलेले, खराब झालेले असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीयेत, तर अखंड अकरा तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आणि या अकरा तांदळांवर तुम्हाला हळद आणि कुंकू थोडंसं टाकायचं आहे आणि लाल पिवळे हे तांदूळ तुम्हाला करून घ्यायचे आहेत. असे हे अकरा तांदळाचे दाणे एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर आसन टाकून आपल्याला बसायचं आहे. आणि सर्वात आधी आपल्या देवघरामध्ये एक दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तसंच धूप अगरबत्तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. लाल जास्वंदाचं फूल तुमच्याकडे नसेल तर इतर कुठलंही लाल फूल तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. लाल झेंडूचं फूल अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या अकरा तांदळांमधला एक तांदळाचा दाणा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एका मंत्राचं पठण करायचं आहे. आणि हा मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गंगणपतये नमः. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि जो एक तांदळाचा दाणा आपण आपल्या हातामध्ये घेतलेला आहे तर तो तांदळाचा दाणा आपल्याला त्या लाल जास्वंदाच्या फुलावर ठेवायचा आहे. आणि यानंतर पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि इदम अक्षतम ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करत पुन्हा तो तांदळाचा दाणा त्या फुलावर आपल्याला ठेवायचा आहे.
तर या पद्धतीने तुम्हाला हे अकरा तांदूळ अकरा वेळा आपल्या हातामध्ये घेऊन अकरा वेळा या मंत्राचं पठण करून ते त्या फुलावर ठेवायचे आहेत, त्या फुलावर अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपले दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं अगदी मनोभावे नामस्मरण करायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं फलश्रुतीसहित पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओम गंगणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि पुन्हा हात जोडून गणपती बाप्पांना आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि आपण हे जे काही गणपती बाप्पांसमोर तांदूळ अर्पण केलेले आहेत तर ते आपल्याला दिवसभर आणि रात्रभर तसेच गणपती बाप्पांसमोर राहू द्यायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी स्नान झाल्यानंतर हे तांदूळ तुम्हाला एका कागदावर घ्यायचे आहेत. एका कागदावर तुम्हाला हे अकरा तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याची एक पुडी तुम्हाला तयार करायची आहे. आणि जोपर्यंत तुमची इच्छा आहे ती पूर्ण होत नाही तोवर तुम्हाला हे तांदूळ तुमच्या पर्समध्ये किंवा पुरुषांनी त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायचे आहेत. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला या तांदळाची जी काही पुडी आहे ती वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. हे तांदूळ तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचे आहेत. आणि हा उपाय तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त महिलांना मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर असा हा अगदी साधा सोपा आणि अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छाही बाप्पांच्या कृपेने नक्की पूर्ण होईल आणि बाप्पांच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे नक्कीच मिळेल. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला अकरा तांदळांचा हा अत्यंत प्रभावी उपाय कसा करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.